रांझणी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी ए आय चे धडे. श्री साईनाथ शिक्षण संस्थेच्या पुढाकार. आजच्या डिजिटल क्रांती आश्रम शाळेतील आदिवासी विद्यार्थ्यांना ए आय सारख्या क्रांतिकारी तंत्रज्ञान हात करण्याचे प्रशिक्षण मिळावे यासाठी श्री साईनाथ शिक्षण संस्थेने पुढाकार घेतला आहे. संस्थेच्या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना ए आय प्रशिक्षण देण्यास सुरुवात करण्यात आली आहे. संस्थेच्या रांझणी येथील विद्यावर्धिनी आश्रमशाळेत सोमवारी मफतलाल फाउंडेशनचे गेट सेट लर्न या उपक्रमांतर्गत दोन दिवसीय कार्यशाळेचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी श्री साईनाथ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर शशिकांत वाणी, सचिव गुलाबराव चव्हाण, फाउंडेशनच्या सल्लागार डॉक्टर अर्चना पाटणकर, प्रशिक्षक शुभ्रा ऋषी, सारिका, प्राजक्ता पाटील आदी उपस्थित होते. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात ए आय ही संकल्पना स्पष्ट करून सांगण्यात आली. ए आय मुळे झालेली क्रांती, आव्हाने, भविष्यातील संधी, शिक्षणातील ए आय तंत्रज्ञानाचा रचनात्मक वापर, फायदे व तोटे इत्यादी बाबीसह जीवन कौशल्यांचे स्पष्ट करण्यात आले. दुसऱ्या सत्रात विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात Gemini, chat G P T, Gamma, Meta यांसारख्या ए आय वापराचे प्रत्यक्ष लॅपटॉप व संगणकावर प्रात्यक्षिक शिकवण्यात आले. चंद्रात्रे, पंकज देवाळे यांनी विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक करून दाखवले. याप्रसंगी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना डॉक्टर शशिकांत वाणी यांनी विद्यार्थ्यांना या वापरातून शिक्षणात अधिक क्रांती झाली आहे, त्याचा वापर करून आपले अध्ययन अध्यापन अधिक प्रभावी करण्याचे आवाहन केले. दरम्यान दोन दिवसीय कार्यशाळेमध्ये मंगळवारी विद्यार्थ्यांना ड्रोन हाताळणीचे प्रशिक्षण व ड्रोनच्या माध्यमातून होणारी कामे तसेच भविष्यातील संधी व आव्हाने या संदर्भात या कार्यशाळेत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. इयत्ता आठवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या या सहभाग असून विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक भाऊसाहेब कुवर, शालिग्राम वाणी, जयवंत मराठे, भूषण येवले, मनोज चिंचोले, योगेश चव्हाण, जितेंद्र चौधरी, स्वामी जाधव, दीपक मालपुरे, धनंजय मराठे आदी शिक्षकांनी परिश्रम घेतले.